नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Khaki या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. खूप दिवसापासून प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा टेलिग्राम चॅनलवर एक फोटो व्हायरल होत आहे. यामध्ये सांगितलेलं आहे की म्हणजे यामध्ये दिसत आहे की 1600 मीटरला 30 मार्क्स आहेत व उरलेल्या दोन इव्हेंटला म्हणजे 100 मीटरला व गोळ्याला 10-10 मार्क आहेत. तर मित्रांनो, हे खरं आहे का खोटं या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप विद्यार्थी यामध्ये कन्फ्यूज आहेत किंवा परेशान आहात असं सुद्धा आपण या सांगू शकतो, कारण यामध्ये विद्यार्थ्यांना समजत नाही की खरंच यामध्ये बदल झालेला आहे का किंवा पूर्वीसारखाच ग्राउंड होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये दिलेली प्रत्येक माहिती खरी आहे का खोटी व यामध्ये बदल झाले असेल तर कोणत्या प्रकारे किंवा कोणता काय बदल झालेला आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो या चॅनलवर पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या प्रत्येक अपडेट आणि जेन्युइन अपडेट आपल्याला सर्वात आधी भेटतील. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम आपण हे बघू की हा फोटो खरा आहे का खोटा आहे. तर मित्रांनो, हे फोटो खरा आहे, पण जेव्हा 2019ची ॲड पडली होती मित्रांनो व एक्झाम आधी झाली त्यानंतर ग्राउंड झालं तेव्हा यामध्ये बदल झालेला होता मित्रांनो. 1600 त्यावेळेस 30 मार्क होते 1600ला व 100 मीटरला 10 मार्क आणि गोळ्याला 10 मार्क एवढे होते. पण मित्रांनो, त्यानंतर जेव्हा पुन्हा जाहिरात पडली 2021ची, त्यामध्ये बदल करून ग्राउंड आधी करण्यात आला व त्यामध्ये बदलसुद्धा झाला की 1600 मीटरला 20 मार्क्स व गोळ्याला आणि 100ला 15-15 एवढे मार्क, म्हणजे टोटल 50 मार्क्सची ग्राउंड व त्यानंतर मित्रांनो यामध्ये 100 मार्क्सची लेखी परीक्षा असा बदल करण्यात आलेला होता. पण हा फोटो आता ॲड पडली म्हणून उगाच काहीतरी कोणीतरी व्हायरल केला असेल, पण मित्रांनो यावर विश्वास ठेवू नका. तुम्हाला जर ऑफिशियल चेक करायचं असेल की खरंच यामध्ये बदल झालेले का, तर मित्रांनो चेक करा. 5 तारखेच्या आधी 4 तारखेला मित्रांनो GR officially police भरतीच्या साईटवर प्रसिद्ध झालेलं आहे, त्यामध्ये तुम्ही चेक करू शकता. हे बघू शकता की यामध्ये बदल झालेले आहे. 1600ला 20 मार्क आहेत, 100ला 15 व गोळ्याला 15 मार्क एवढे आहेत. याचप्रमाणे मित्रांनो वय संदर्भात सुद्धा किंवा डॉक्युमेंट संदर्भात जेवढे तुम्हाला डाऊट असतील ते या GRवर जाऊन तुम्ही पर्सनली चेक करून घ्या, म्हणजे तुमचे डाऊट क्लिअर होतील. एखादा व्हिडिओ बघितला किंवा कोणी सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मग मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जे डॉक्युमेंट नसतील ते आताही तुम्ही काढू शकता. 31 मार्चपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट काढू शकता मित्रांनो. 30 मार्चला तुम्ही डॉक्युमेंट काढला, तुमच्याकडे 30 मार्चला डॉक्युमेंटची प्रत आली व तुम्ही फॉर्म भरला तर तुम्ही त्या भरतीसाठी चालणार. पण मित्रांनो, तुम्ही जर 1 एप्रिलला डॉक्युमेंट काढला व 31 मार्चपर्यंतच फॉर्म चालले तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरणार.
पण यामध्ये डेट वाढली, 10 एप्रिलपर्यंत डेट वाढली व तुम्ही जर 9 एप्रिलला त्यामध्ये बदल होऊन येऊ शकतो एखाद्या वेळेस, जर तुम्ही फॉर्म भरण्याच्या आधीपर्यंत जर, पण मित्रांनो शक्यतो 31 मार्चपर्यंतच तयार ठेवा, कारण एखाद्या वेळेस डेट वाढली पण तुमची तारीख जी असेल ती 31 मार्चपर्यंतच ठरणार व 31 मार्चपर्यंत जे तुम्ही डॉक्युमेंट काढून जमा करतील म्हणजे साईटवर अपलोड करणार तर मित्रांनो तेच ग्राह्य धरणार. त्या व्यतिरिक्त तुमची डेट एक्सपायर झाली असेल किंवा नवीन डेट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ग्राउंडला बसणार नाही मित्रांनो, व तुम्हाला अपात्र करणार. मित्रांनो, हा GR बघण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता मित्रांनो. जॉईन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन होणार, त्यामध्ये प्रत्येक अपडेट येत असते मित्रांनो. हा फोटोचा खोटा आहे म्हणून सुद्धा त्यामध्ये सांगितलेलं होतं, पण त्यानंतरही खूप विद्यार्थ्यांचे मेसेज येत होते, त्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्या फोटो संदर्भात अजून काही डाऊटसुद्धा यामध्ये क्लिअर झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला सर्व अपडेट सर्वप्रथम भेटतील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे, त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.